नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ नेहमीसारखा नाही. व्लॉग नाही, शॉपिंग नाही, फिरणं नाही. आज आहे फक्त REAL TALK. आज मी तुमच्यासमोर यूट्यूबर म्हणून नाही, तर एक साधी माणूस म्हणून बोलते. आणि हा व्हिडिओ सगळ्यांना आवडेलच असं नाही, पण ज्याच्या मनात काही साचलंय त्याला नक्की भिडेल. आज मी काही लपवणार नाही, कारण कधीकधी खरं बोलणं खूप गरजेचं असतं. आपण सोशल मीडियावर नेहमी हसत खेळत आयुष्य दाखवतो, सुंदर मुमेंट्स, चांगले दिवस, पॉझिटिव्ह वाईब्स. पण सत्य असं आहे की प प्रत्येकाच्या आयुष्यात काही न बोललेल्या गोष्टी असतात. हसऱ्या चेहऱ्यामागे थकवा असतो, ताण असतो आणि कधीकधी खूप एकटेपणाही वाटतो. आपण सगळ्यांसाठी धावतो, घरं, मूल मुलं, काम, जबाबदाऱ्या, पण स्वतःसाठी वेळ तो शेवटी येतो किंवा येतच नाही. खूप लोकांना वाटतं यूट्यूबर म्हणजे इझी पैसे, व्हिडिओ टाकला की व्ह्यूज येतात, पण रियालिटी वेगळीच असते. रोज काय कंटेंट द्यायचा, काय करायचा, व्ह्यूज का कमी येतात, अल्गोरिदम का साथ देत नाही, मेहनत असूनही रिझल्ट का नाही, हे सगळं हळूहळू मनावर बसतं. आणि कधी कॅमेरा ऑन करायचीही इच्छा नसते, पण तरीही करावं लागतं, कारण एक्सपेक्टेशन्स असतात. आणि हे कोणी पाहत नाही की त्या हसण्यामागे, त्या आपण जे हसतो त्यामागे किती थकवा आहे. आपण खूप वेळा विचार करतो की स्वतःसाठी काही नाही केलं तर आपण लोकांसाठी जगतो. लोक काय म्हणतील, घरचे काय बोलतील, कमेंटमध्ये काय येईल, या सगळ्या सगळ्यात आपण स्वतःचा जो आवाज असतो तो हळूहळू हरवतो. सगळ्यांना खुश करण्याच्या नादात आपण स्वतःला दुखावत असतो. आज एक गोष्ट स्पष्ट सांगते, सगळ्यांना खुश करणं अशक्य आहे. जे तुमचं नाही त्यांच्यासाठी स्वतःला बदलू नका. मी स्ट्रॉंग दिसते, पण मीही थकते, मीही रडते, मीही गोंधळते. मी परफेक्ट नाही, माझ्याकडून चुका होतात. कधी मोटिवेशन नसतं, कधी वाटतं बस झालं आता काहीच नाही करायचं. पण तरीही मी पुन्हा उभी राहते, कारण ही लढाई माझ्यासाठी आहे. जर तुम्हालाही असं वाटत असेल की मी एकटा किंवा एकटी आहे, तर लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही. घर सांभाळणं, मुलं सांभाळणं, नातेसंबंध निभावणं हे सगळं सोपं नसतं. कधी कुणी ॲप्रिशिएशन पण देत नाही, कधी कुणाला आपल्या थकव्याची जाणीव नसते, पण तरीही आपण रोज उभं राहतो, सगळं पुन्हा सुरू करतो. आज एवढंच सांगायचं आहे, थोडा वेळ स्वतःसाठीही ठेवा, कारण तुम्ही ठीक नसाल तर काहीच ठीक राहणार. सोशल मीडियावर सगळ्यांचं आयुष्य परफेक्ट दिसतं, पण ते फक्त हायलाईट असतं, फुल स्टोरी नाही. कोणी काय स्ट्रगल करतं ते आपल्याला माहीत नसतं. म्हणून स्वतःचा प्रवास कुणाशी कम्पेअर करू नका. तुमचा वेग स्लो असू शकतो, पण डायरेक्शन बरोबर आहे.
स्लो जा, पण थांबू नका. मन मनाचं ऐका. गरज असेल तर थांबा, रडा, स्वतःला वेळ द्या आणि पुन्हा उभे राहा. तुम्ही पुरेसे आहात, जसे आहात तसे. कोणाचं अप्रुव्हल तुमच्या मानसिक शांतीपेक्षा मोठं नाही. तर मी एवढंच सांगेल ह्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहा, रिअल. आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.